Nine three.
Video चालू झाला.
हं. याच्यावर बोलतो.
अठरा दहा दोन हजार तेवीस रोजी आमच्या शेतीचा वन्य प्राण्यांनी केलेला पीक नुकसानीचा पंचनामा झाला आणि त्या पंचनाम्यामध्ये व्यवस्थितपणे रक्कम मांडलेली होती, पण त्यानंतर तो पंचनामाच पलटून शेतकरीची ची खोटी सही आणि कृषी सहाय्यकांची खोटी सही फॉरेस्टवाल्यांनी केली आणि त्याच्यानुसार आम्हाला पैसे दिले, कमी पैसे दिले, अत्यंत कमी पैसे दिले.
आहे क्या नाम?
आणि मग आम्ही त्यासाठी म्हणजे फॉरेस्ट खात्याचं एकही ऑफिस सोडलं नाही की सगळीकडे निवेदन दिले, आम्हाला कुठेच न्याय भेटला नाही. आणि मग त्यानंतर आम्ही इथे पाच दहा तारखेपासून उपोषणाला बसलो आहे. आजचा आमचा पाचवा दिवस आहे.
स्टार्ट.
महिला शेतकऱ्यांवर जाणीवपूर्वक अडथळे निर्माण करून आम्हाला अडचणीत आणणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत, तीन मागण्या, त्या आमच्या इथं पेंडॉलमध्ये येऊन पूर्ण कराव्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी.
मागण्या.
अशा मागण्या आहे की आमची जी उरलेली रक्कम आहे ती त्यांनी तोडकी मोडकी दिली आणि मग काही पासष्ट हजार होती, त्यातली जी दिली ती कापून आम्हाला आमची रक्कम देण्यात यावी पेंडॉलमध्ये. त्यानंतर जे कर्मचारी अधिकारी यामध्ये दोषी आहेत त्याची शहानिशा करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि आम्हाला बारा महिने आमची अडवणूक केली आणि आम्हाला याच्यामध्ये आणलं, नुकसान झालं, अडचणीत आणलं, तर आमचं मेंटली हरासमेंट झालं, आर्थिक हरासमेंट झालं, हे पूर्णपणे आम्हाला देण्यात यावे.
नुकसान झाले. माझं पूर्ण नाव विठ्ठलराव रामचंद्र बदखल, राहणार भद्रावती, ता जिल्हा चंद्रपूर. आमची शेतकरी संरक्षण समिती याच अन्यायाविरोधात कायद्याला धरून काम करते आणि हे जे कायदे झाले पीक नुकसानीचे, हे आमच्या समितीच्या मार्फतीनंच झाले. आणि ह्या मुली दापोलीच्या आंदोलनापासून आमच्यासोबत जुळल्या, त्याच्यामुळे आमची सर्व शेतकरी संरक्षण समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य तसेच भारतीय जनसंसद Maharashtra राज्य यांचे सर्व कार्यकर्ते यांच्या पाठीशी राहून हा लढा पूर्ण करण्यासाठी जे काही योगदान देण्याचं काम पडलं तरी पण समिती यात पूर्णपणे सहभागी आहे आणि हा लढा पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहणार.
हं.
गेल्या दहा जूनपासून वरुड तहसीलसमोर त्या पुसला येथील महिला शेतकरी बिडकरताई उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांची मागणी आहे की ज्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी, वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या शेतीच्या नुकसानीचे चुकीचे पंचनामे केलेत, ते गेल्या ऑक्टोंबर दोन हजार तेवीसपासून वन विभागाच्या मदतीसाठी फिरत आहेत. कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्यांना आजपर्यंत प्रतिसाद दिलेला नाही. वन विभागाचे दरवाजे त्यांच्यासाठी बंद आहेत की काय असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. गेल्या सात महिन्यापासून सुद्धा जर त्यांना न्याय मिळत नाही, त्यामुळं वन विभागाच्या हलगर्जीपणाला कंटाळून त्यांनी गेल्या दहा जूनपासून वरुड तहसीलसमोर उपोषण सुरू केले आहे. या वरुड तालुक्याची शोकांतिका आहे. या तालुक्यातला कृषी मंत्री असताना सुद्धा, या तालुक्याला कृषी मंत्री मिळालेला असताना सुद्धा त्या तालुक्यातील महिला शेतकऱ्यांना उपोषणाला बसावं लागतं, ही शोकांतिका आहे. महिला शेतकरी म्हणून शासनानं त्यांचा गौरव करायला हवा, परंतु शासनाच्या उदासीन धोरणामुळं, शासनाच्या अधिकाऱ्यांच्या उदासीन धोरणामुळं त्यांना उपोषणाला बसावं लागतं आहे. आमची मागणी ही ही आहे की बिडकर ताईंना मदत देण्यासाठी विलंब करणाऱ्या सर्व दोषी अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांची चौकशी व्हायला पाहिजे आणि गेल्या सात महिन्यापासून त्यांना त्रास देणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे आणि यानंतर त्यांच्यावर ही वेळ येणार नाही यासाठी अधिकाऱ्यांनी गांभीर्यपूर्वक निर्णय घेऊन सर्वांची चौकशी करावी. जर दोन दिवसामध्ये त्यांना न्याय मिळाला नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, तर वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वरुड तालुक्यात तीव्र आंदोलन करेल, हा इशारा आम्ही आज इथे देत आहोत. ताई, त्यांनी जर आता आपल्याला म्हटलं अधिकारी येतील फॉरेस्टचे किंवा तुमची पहिली मागणी पूर्ण झाली आहे किंवा करतो आहे, दुसऱ्या मागणीसाठी वेळ देऊ
इथं महिला मुली बसले लक्षात ठेवा आणि इथे भारत माता बसले.
जय भीम. दिनांक दहा जूनपासून या बिडकर भगिनी वरुड तालुक्याच्या तहसीलसमोर उपोषणाला बसलेल्या आहे.
शेतकरी आणि मातीसाठी लढणारे तुम्ही कोणी काही आम्हाला सांगाल तर इथून येत नाही एवढी गॅरंटी.
या दोन्ही बहिणी शेतकरी बहिणी असून या शेतकरी बहिणींचे Maharashtra स्तरावर वेगवेगळ्या सामाजिक संस्थांनी
तुम्हाला न्याय त्यांच्याकडून घ्यावाचा आहे, त्याला सांगायचं आहे काही यामध्ये
त्यांना निरोप देऊन जातो, तुमचं काय म्हणणं आहे?
पुरस्कार देऊन यांना सन्मानित केलेलं आहे. या शेतकरी भगी
नाही, आपण हटत नाही तर आयुष्यभर बसून आयुष्यभर ती वेळच नाही की दिवसात माणूस मरतो.
या शेतकरी भगिनींचा Maharashtra स्तरावर वेगवेगळ्या सामाजिक संस्थांनी पुढाकार घेऊन सन्मान केलेला आहे, यांना सन्मानित केलेलं आहे. पण आता ही वेळ या शेतकरी भगिनींवर आलेली आहे. इथे रस्त्यावर बसण्याची वेळ आलेली आहे. या रात्रभर शेतात काम करतात, हा जंग जंगली जनावरांच्या मधामध्ये जाऊन या काम करतात. पण या शेतकरी भगिनींना जो वन विभागाने जो त्रास दिलेला आहे, ज्या अधिकाऱ्यांनी जो पंचनामामध्ये खोडतोड केलेली आहे, त्या पंचनामामध्ये बदलून रातोरात बदलून ज्या चुकीच्या सह्या मारलेल्या आहेत त्या सह्यांमुळे या भगिनींना जो मानसिक त्रास झालेला आहे, त्या मानसिक त्रासमुळे यांच्या ज्या काही मागण्या यांनी वन खात्यासमोर मांडलेल्या आहेत त्या मागण्या वन खात्याने अजूनपर्यंत मंजूर केलेल्या नाही आहे. वन खात्याने एक पत्र काढलेलं आहे, त्या पत्रामध्ये त्यांनी फक्त एक लिहिलेलं आहे की यांनी जो मोबदला होता, यांना जो मोबदला मिळायचा होता तो मोबदला यांना वाढवून दिलेला आहे. पण आता प्रश्न फक्त मोबदल्याचा राहिलेला नाही आहे, यांच्या न्यायाचा राहिला, यांच्या हक्काचा राहिला, यांच्या अस्मितेचा राहिलेला आहे. यांनी यांच्या वन खात्यांनी, यांच्या डिपार्टमेंटनी ज्या यांच्या व्यक्तिगत जीवनावर जे प्रश्न उचलले आहे त्याचा प्रश्न राहिलेला आहे. तर या सगळ्या वन खात्याच्या अधिकाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी या बिडकर भगिनींनी आता या मंडपातून, उपोषण मंडपातून केलेली आहे. आणि यांचं हेच म्हणणं आहे की जोपर्यंत या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार नाही तोपर्यंत या उपोषण मंडपातून हटणार नाही आणि जोपर्यंत या भगिनी या उपोषण मंडपात बसून राहतील तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा या उपोषणाला राहील आणि आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या उपोषणामध्ये सामील राहू यांच्यासोबत.